भीम नमो बुद्धाय. मित्रांनो, लवकरच नागपूर महानगरपालिका याची निवडणूक आहे आणि जन बदलाव पार्टी सध्या जन बदलाव पार्टीकडून अधिकृत उमेदवार प्रभाग 1 मधून ड मधून ॲडव्होकेट निखिलेश मेश्राम सर आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. लवकरच महानगरपालिकाची निवडणूक आहे आणि जन बदलाव पार्टी यावेळेस मैदानात उतरलेली आहे. तर तुमचे या महानगरपालिकेबद्दल तुमचं यावर काय अजेंडा आहे?
सर्वप्रथम आपला न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना प्रणाम करतो. नमस्कार, जय भीम, सलाम वालेकुम, सत श्री अकाल, आदाब, जय झूलेलाल, प्रेज the Lord, जय भारत. खूप खूप धन्यवाद आपला, आपण वेळ दिले मला. यावेळेसच्या जे निवडणूक आहे, हे निवडणूक माझ्या मते माझ्या प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये भाजप काँग्रेस वर्सेस जनता असं आहे. मी माझं नाव ॲडव्होकेट निखिलेश मेश्राम लढतो असं कुठेच नाही घेत. यावेळेस जनताची लढाई आहे आणि जनताच्या लढाईमध्ये बघू की व्यापारी लोक, लालची लोक किंवा जे लोक बिझनेसमॅन प्रवृत्तीचे आहे, ज्यांना समाजाशी काही घेणदेण नाही, हे जिंकते की जनता जिंकते, हा प्रश्न मी जनतावर सोडतो, कारण लढाई जनतेची आहे. मी ते एकदा फक्त चेहरा आहे त्यांचा.
यावेळेस यश गोरखडे साहेब यांचा चेहरा देखील खूप महत्वाचा आहे. तर त्यांनी तुम्हाला कोणकोणत्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत या निवडणुकीबद्दल?
यश गोरखडेजी जे आहेत एक युवा सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि ते प्रेरित होऊनच आणि त्यांनी नवीन युवांना संधी दिली पाहिजे आणि युवांनी समोर आलं पाहिजे म्हणून त्यांनी मलाही ते संधी दिली, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यांनी जबाबदारी, आमच्या जनबदलाव पार्टीचा स्लोगन आहे की शिक्षा, रोजगार आणि इतर जे मानवाधिकारची जे आमची मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा आणि जे पण मौलिक अधिकार आहेत, मानवाधिकार आहेत, ते प्रत्येक नागरिकाला मिळवून देण्याचा जो पहल आहे जन बदलाव पार्टी यांनी केला आहे. आणि आम्ही हे प्रयत्न करतो की करप्शन मुक्त झाले पाहिजे सगळे. म्हणजे जमिनी स्तरावर काम करणारे यश गोरखेडे, जमिनी स्तरावर काम करणारे ॲडव्होकेट निखिलेश मेश्राम आणि जमिनी स्तरावर काम करणारे प्रत्येक एक सामाजिक कार्यकर्त्याची आवाज आज जन बदलाव पार्टी बनत आहे.
सध्या मागील काही अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून म्हणू शकतो आपण, ईव्हीएम बद्दल खूप लोकांच्या मनात शंका आहे. तुम्हाला जे चिन्ह भेटलेलं आहे ते चाबी, यावेळेस जर ईव्हीएम मध्ये डबल घोळ झाला तर तुमची ही चाबी ईव्हीएम मधला घोळ बाहेर काढेल का?
बघा, भविष्य सांगणारा मी ज्योतिषी तर नाही, पण एक आहे, हे सत्य आहे की ईव्हीएम मध्ये घोळ केला जातो आणि काही असे एव्हिडन्स निघालेले आहेत, कितीतरी गोष्टी झाल्या आहेत, त्याच्या विरोधामध्ये बिहारमध्ये पण केस सुरू आहे आणि इथे पण काही गोष्टी असे घडणार. तर माझ्यासारखा एक युवा सामाजिक कार्यकर्त्याला हरवण्यासाठी पण काही गोष्टीचे षडयंत्र झाले आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला तुमच्या समोर घेऊन येतो. मी राहतो प्रभाग 1 मध्ये आणि माझी जनता समतानगरची ऑलमोस्ट जनता जे आहे समतानगर प्रभाग 1 80% केला गेलाय. म्हणजे समतानगरला 80% नकाशाच्या मध्ये प्रभाग 1 केलाय, पण अजूनही मत प्रभाग 2 मध्ये आहे. कारण यांना हे माहिती होतं की जर समतानगरामध्ये इतके पॉप्युलेशन आहे, इतके मत आहे की एक आमदार निवडून येऊ शकते आणि इथे काम केलं नाही. यांना माहिती आहे समतानगरमधून जर कोणी उभा झाला तो एक साईड एक तर्फा नगरसेवक येऊ शकते. म्हणून यांनी काय केलं की समतानगरला प्रभाग 1 केलं आणि मत प्रभाग 2 मध्ये घातले. हा एक निवडणूक झाला, एक म्हणजे हरवण्याची एक त्यांचा एक पहित्रा झाला. दुसरा, बौद्धांचे इथे SC ST बहुजनाचे जे आहे SC ST चे 21,000 समथिंग जे मत आहे 680 वगैरे, ते म्हणतात की तुम्ही 500 मतं नाही घेऊ शकत. तू कोणत्या गोष्टी चॅलेंजवर? ते म्हणतात की महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये इतकी इतकी आम्ही सीटा आणू. तर चॅलेंज करणारी जी सरकार आहे हे तेव्हाच इतकी शोर शॉट असते जेव्हा यांच्याकडे सगळी यंत्रणा असते, त्यांच्याकडे EVM असते, यांच्याकडे पैसा असते, यांच्याकडे वाटेल ते ते इकडून बाहेरून गाऊन त्यांनी गाडी आणलेल्या प्रचारांसाठी बोगस मतदान केलेले आहे. आता कामठीच्या मतदानामध्ये पण बोगस मतदान झाले आहेत. माझ्याकडे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराने, माझ्या आईच्या मेहनतीने, बाबाच्या मेहनतीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी अभ्यास केलेली एक माझ्याकडे डिग्री आहे आणि वकील डिग्री अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी असतो. हे मला माझ्या जे थोर पुरुष आहेत, माझे आयडल आहे शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून मिळाली आहे. तर मी अन्यायाची लढाई लढून राहिलो त्याच्या विरोधामध्ये जनताच्या फेवर घेऊन, आणि मला हरवण्यासाठी, एक साध्या माणसाला हरवण्यासाठी खूप मोठी यंत्रणा लागली आहे. काही लोक तर मला असं म्हणतात की अरे तू सांभाळून चाल, तुझ्या ऍक्सिडेंट करण्याची गोष्टी चालून राहिल्या आहेत. म्हणजे खूप खूप गोष्टी आणि दबाव,
म्हणजे मेंटली डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न, तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे.
मानसिक त्रास एक वकिलाला होत नाही कारण तो लढाकू असतो. ते प्रयत्न करत आहे की हा कुठेतरी घाबरेल का, पण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचाराची अवलाद आहे, असं माझ्यासोबत घडणार नाही. मी माझ्या नामांकन पण परत घेतला नाही, त्याच्याशिवाय मी कोणाशी घाबरलो पण नाही आणि विकला गेलो पण नाही, आणि मी जनताच्या फेस म्हणून जनता लढून राहिलो असं आहे. माध्यमातून एक संदेश देणं चाहतो, निवडणूकचा रिझल्ट काही असेल पण मी एक वकील आहे आणि मी उमेदवारी भरण्याच्या पूर्वी, इलेक्शन निवडणूकमध्ये येण्याच्या पूर्वी पण सामाजिक कार्यामध्ये 18 वर्षाच्या खालचे जे मुलं आहेत, लेकरं आहेत त्यांच्यासाठी फ्री सर्व्हिस देत होता, फ्री लिगल सर्व्हिस देत आहे, स्त्रियांसाठी फ्री आणि सामाजिक केस मी फ्रीमध्ये लढतो आहे.
तर समाजसेवक मी आधी पण होता, आज पण आहे, भविष्यात पण राहील. आणि जर का कोणता नेताही जरी काम नाही केला तरीही मी मानवाधिकारचे जे जितके पण आमचे गरजा आहे प्रत्येक नागरिकाला मिळेल या उद्देशानं माझ्या वकालतची डिग्री, माझा अभ्यास मी हायकोर्ट किंवा कोर्टामार्फत न्यायालयात जाऊन अन्यायाच्या विरोधात माझ्या पीडितांना न्याय मिळवून देणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. तर अशा पद्धतीने आपण ॲडव्होकेट निखिलेश मेश्राम सर यांचे मत जाणून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणताय आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जय भीम, नमो बुद्धाय.